Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मुला मुलींचे स्वतंत्र क्रिकेट सामने, फनी गेम्स स्पर्धा तसेच आनंद मेळाव्याचे क्रीडा महोत्सवाची सांगता. विद्यार्थ्यांनी घेतला स्वयंस्फूर्तीने उत्स्फूर्त सहभाग, अनेकांना मिळाली बक्षिसे. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयात क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. शाळेच्या भव्य मैदानावर मुलांच्या क्रिकेट स्पर्धा घेण्यात येऊन त्यानंतर मुलीच्या क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. फायनलमध्ये आलेल्या क्रिकेट संघातील स्पर्धा अत्यंत अटीतटीच्या व रंगतदार झाल्या. यामध्ये पाचवी अ, सहावी ड, इयत्ता सातवी अ, आठवी ब, नववी ब, दहावी ब हे संघ विजयी ठरले. अंतिम विजेत्या संघांना वर्ग शिक्षकांनी बक्षीस देऊन त्यांचे अभिनंदन केले व कौतुक केले. त्यानंतर मुलीच्या क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात नववी अ च्या मुलींचा संघ विजयी ठरला. तसेच इतर मुलींचे संघ विजयी ठरले. त्यांना वर्ग शिक्षकांनी बक्षीस देऊन अभिनंदन केले. या कार्यक्रमात फनी गेम्स स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात विद्यार्थी शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यात स्लो सायकलिंग, लिंबू चमचा, गोणपाट, गाढवाला शेपूट लावणे, मटका फोडणे, स्टंपला बॉल मारणे अशा रंगतदार स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून बक्षिसे मिळवली. त्यात उपस्थित मान्यवर शिक्षक यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. तसेच इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंद मेळावा घेण्यात आला. त्यातही विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आनंद मेळाव्यात विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल लावून व्यावसायिक शिक्षणाची माहिती जाणून घेतली. यावेळी मोठी गर्दी दिसून आली. त्यानंतर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांच्या क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धा अत्यंत रंगतदार व अटीतटीच्या झाल्या. त्यात सत्यवान गावित व शिक्षक खेळाडूंनी उत्कृष्ट फलंदाजी करून उच्च माध्यमिक विभागाला विजय मिळवून दिला. विजयी संघाचे कर्णधार दिनेश सोनार, man of the match winner Satyavan Gavit यांना उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी सर, पर्यवेक्षक हरीश पाटील सर यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. सामन्यानंतर क्रीडा महोत्सवाची सांगता करण्यात आली. क्रीडा स्पर्धेसाठी माध्यमिक विभागाकडून क्रीडा शिक्षक मंगल पाटील, सर्व शिक्षक तसेच उच्च माध्यमिक विभागातर्फे स्वप्नील महाजन, सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी प्राचार्य कमल कोकणे मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर, उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी सर, पर्यवेक्षक हरीश पाटील sir, Jagdish Wagh sir, Shri G D Suryavanshi sir यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी परिश्रम घेतले.